Hello friends, Neelus Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला टोमॅटोची एक छान रेसिपी दाखवणार आहे. आज आपण बनवणार आहोत टोमॅटोचं झणझणीत लोणचं. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी घेतले अर्धा किलो लाल भडक टोमॅटोस, एक मोठी वाटी तेल घ्यायचं आहे, साधारण पाऊण वाटी व्हिनेगर घेतलेला आहे, मिरची पावडर साधारण तीन ते चार चमचे, हळद साधारण दीड चमचा, मीठ, कढीपत्ता, बारीक चिरलेली मिरची साधारण दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहेत मी, एक इंच आलं ज्याचे बारीक तुकडे करून घेतले व जिरं. सर्वप्रथम आता मिक्सर जारमध्ये मी ह्या ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्यातल्या अर्ध्या मिरच्या घेणार आहे. त्याचप्रमाणे अर्धे आल्याचे तुकडे, दोन ते तीन चमचे जिरं व त्यात आता एक चमचा मीठ घालून मी हे सगळं बारीक वाटून घेणार आहे. ह्यात मी पाणी अजिबात घालणार नाही. आता इकडे एका पॅनमध्ये मी जे एक मोठी वाटी तेल घेतली होती ते घातलंय व ते आता छान तापलंय आपलं तेल. तर त्यात आता मी मिरचीचे जे राहिलेले तुकडे होते ते घालणार आहे. त्याचबरोबर आल्याचे तुकडे जे केले होते ते घेऊया. त्यात आता हे जे मिरची, आलं व जिऱ्याची जिऱ्याचं वाटण केलं होतं तेही घालणार आहे. कढीपत्ता घालूया. आता यात आपण हे जे टोमॅटो बारीक चिरून घेतले होते ते सगळे घालणार आहोत.
त्यात आता ही जी दीड वाटी हळद घेतली होती ती घालूया. तीन ते चार चमचे मिरची पावडर, दोन चमचे मीठ. हे आता छान मिक्स करूया व सर्वात शेवटी हे जे पाऊण वाटी विनेगर घेतलं होतं तेही घालणार आहोत. विनेगर व तेलाची क्वांटिटी प्रॉपर असली की आपलं हे टोमॅटोचं लोणचं खूप दिवस अगदी छान टिकतं. आता आपण हे सगळं झाकण ठेवून छान शिजत ठेवणार आहोत. आपले टोमॅटो छान शिजू देऊया. आता ऑलमोस्ट पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता किती छान तेलाचा तवंग आलेला आहे वर. ह्याचाच अर्थ आपलं टोमॅटोचं लोणचं परफेक्टली रेडी झालेलं आहे. आपण ते आता थंड करायला ठेवूया व थंड झालं की ते आता आपण एका बरणीत भरून घेणार आहोत. इथे मी ही छान बरणी घेतलेली आहे, त्यात आता मी हे लोणचं भरून घेणार आहे. ह्यात आपण विनेगर व तेल खूप छान प्रमाणात घेतल्याने हे अगदी भरपूर म्हणजे एक दोन महिने तरी छान टिकतं. असं हे आपलं टोमॅटोचं लोणचं हे आपण कशाबरोबरही खाऊ शकता. भाता भात असो किंवा भाकरी असो किंवा कधी जेवणात भाजी वगैरे केलेली नसली की हे लोणचं अगदी खूप छान उपयोगाला येतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून बघा व तुम्हाला आवडल्यास मला कमेंट करून नक्कीच कळवा व माझ्या ह्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.